पुरुषांसाठी नैसर्गिकरित्या केसांची वाढ वाढवण्यासाठी निरोगी जीवनशैलीवर लक्ष केंद्रित करा, ज्यामध्ये प्रथिने आणि जीवनसत्वे समृद्ध संतुलित आहार, नियमित टाळूची मालिश आणि सौम्य केसांची काळजी घेण्याच्या पद्धतींचा समावेश आहे. तुमच्या दिनचर्येत रोझमेरी तेल किंवा नारळ तेल यासारख्या नैसर्गिक उपायांचा समावेश करण्याचा विचार करा. केसांची वाढ वाढवण्यासाठी नैसर्गिक पद्धतींबद्दल अधिक तपशीलवार माहिती येथे आहे. 1. निरोगी जीवनशैली आणि आहार. संतुलित आहार. तुमच्या आहारात केसांच्या वाढीसाठी आवश्यक असलेले प्रथिने, लोह, जस्त आणि बी जीवनसत्वे समाविष्ट असल्याची खात्री करा. अंडी, पालेभाज्या, काजू, मासे आणि पातळ मांस यासारखे पदार्थ समाविष्ट करा. हायड्रेशन. तुमच्या टाळूला हायड्रेट ठेवण्यासाठी आणि निरोगी केसांच्या वाढीला चालना देण्यासाठी भरपूर पाणी प्या. ताण कमी करणे. व्यायाम, ध्यान किंवा योग यासारख्या ताण कमी करणाऱ्या क्रिया करा, कारण ताण केसांच्या वाढीवर नकारात्मक परिणाम करू शकतो. झोप. एकूण आरोग्यासाठी आणि केसांच्या वाढीसाठी ती महत्त्वाची असल्याने दर्जेदार झोपेला प्राधान्य द्या. 2. नैसर्गिक केसांची काळजी. टाळूची मालिश. रक्तप्रवाह वाढविण्यासाठी आणि केसांच्या कुपांच्या क्रियाकलापांना चालना देण्यासाठी नियमितपणे तुमच्या टाळूची मालिश करा. सौम्य केसांची निगा. कठोर शॅम्पू आणि कंडिशनर टाळा आणि हीट स्टायलिंग टूल्सचा वापर कमीत कमी करा. नियमित ट्रिम्स. नियमितपणे केस ट्रिम केल्याने केसांचे फाटे फुटणे टाळण्यास मदत होते आणि केसांचे एकूण आरोग्य सुधारते. 3. नैसर्गिक उपाय. रोझमेरी तेल. रोझमेरी तेल केसांच्या वाढीस चालना देऊ शकते आणि टाळूचे आरोग्य सुधारू शकते. खोबरेल तेल. नारळाचे तेल टाळू आणि केसांना आर्द्रता देऊ शकते, प्रथिने कमी होण्यास मदत करते आणि केसांचे आरोग्य सुधारते. इतर नैसर्गिक तेले. जोजोबा तेल, एरंडेल तेल किंवा ऑर्गन तेल यांसारख्या इतर तेलांचा विचार करा, कारण त्यांच्या मॉइश्चरायझिंग आणि पौष्टिक गुणधर्म आहेत. कोरफड. कोरफड टाळूला आराम देऊ शकते आणि केसांच्या वाढीस चालना देऊ शकते. कांद्याचा रस. कांद्याचा रस केसांच्या वाढीस चालना देण्यास आणि टाळूचे आरोग्य सुधारण्यास मदत करू शकतो. 4. पूरक पदार्थ. बायोटिन. बायोटिन हे बी व्हिटॅमिन आहे जे केसांच्या वाढीस आणि मजबूतीला समर्थन देऊ शकते. माशांचे तेल. माशांच्या तेलात ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात, ज्यामुळे टाळूचे आरोग्य आणि केसांची वाढ सुधारते. इतर जीवनसत्वे आणि खनिजे. संभाव्य कमतरतेची भरपाई करण्यासाठी लोह, जस्त आणि बी जीवनसत्वे यांसारखे पूरक आहार घेण्याचा विचार करा. महत्त्वाचे विचार. संयम. केसांची वाढ ही एक मंद प्रक्रिया आहे, म्हणून संयम बाळगणे आणि तुमच्या निवडलेल्या पद्धतींशी सुसंगत राहणे महत्त्वाचे आहे. व्यावसायिक सल्ला. जर तुम्हाला केस गळतीबद्दल चिंता असेल किंवा सप्लिमेंट्स वापरण्याचा विचार करत असाल तर आरोग्यसेवा व्यावसायिक किंवा त्वचारोगतज्ञांचा सल्ला घ्या. वैयक्तिक फरक. या पद्धतींची प्रभाविता व्यक्तिपरत्वे बदलू शकते. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ भक्ती.